Does size matter? इतके वर्ष तुम्ही तो लिंग एकतर हातात पकडलाय किंवा डोळ्यांनी पाहिलेला आहे. It is always about ते किती केपेबल आहे ऑर इनकेपेबल आहे. ते माहीत नसण्याचा खूप मोठा नुकसान होतो. We start assuming की बिगर the better. काही लोक तीन मिनिटच फक्त आत राहू शकतात, तर काही मॅक्झिमम तेरा मिनिटं राहू शकतात. सेक्शुअल अब्यूज हा मुलांचाही मोठा भाग असतो. मेडिकल स्टोअरवर जायचं, वायग्रा खायचं, आपकी नियत क्या है, आपका इंटेन्शन क्या है. Size equal to Pleasure असं नसतं. I am Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Doctor Sabiha, Making Love Simple. ह्या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त सेक्स, Intimacy आणि नातेसंबंध ह्या विषयावर बोलतो. Does size matter ह्या टॉपिकवर माझ्या मेलमध्ये भरपूर मेल्स आलेले आहेत. प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल उत्तर देण्यापेक्षा मी हा एंटायर व्हिडिओ बनवला आहे. शेवटपर्यंत बघावं लागेल आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. की I am not a urologist, andrologist or endocrinologist, कारण प्रत्येक गोष्टीचा तज्ज्ञ वेगळा असतो. पेनिसची साईज म्हटलं की कधी सर्जिकल इन्व्हॉल्वमेंट, कधी मेडिकल इन्व्हॉल्वमेंट, कधी हार्मोनल इन्व्हॉल्वमेंट आणि कधी सायकोलॉजिकल किंवा इमोशनल इन्व्हॉल्वमेंट. हा फरक सगळ्यात महत्त्वाचा जाणून घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि मी being a doctor, a sex coach and licensed emotional intelligence coach, I feel I am the right person. At least माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर नक्की तुम्हाला कुठल्या तज्ज्ञाची गरज आहे हे तुम्हाला खूप क्लिअर होईल. पेनिस आणि पेनिसची साईज, ज्याला आपण मराठीत लिंग म्हणतो, त्या एका ऑर्गनवर त्याच्या साईजवर असंख्य प्रश्न असतात. मुद्दा तोच असतो, पण प्रश्न विचारायची पद्धत खूप वेगळी असते. काही प्रश्नांचे एक्झाम्पल्स मी इथे वाचत आहे. size matter करू शकतं का डॉक्टर सबिया? पेनिस साईज इन्क्रीज होऊ शकतो का? पेनिस खूप लहान आहे असं वाटतं तर त्यावर काही उपाय आहे का? मला विचारायचं असं होतं डॉक्टर सबिया की पेनिसची साईज आणि त्याचं कडकनेस कसं वाढवता येईल? स्टॅमिना आणि लिंग साइज बढ़ाने के लिए क्या करना चाहिए? Is it possible to increase penis size by surgery and by any other treatment? Size improve कैसे करें? What shall I do to increase my timing and dick size? Are there any medications for this? लिंगाची size खूप कमी आहे, काय करावं लागेल? तर पुढे जाण्याआधी मला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या लिंगाचे साईज तुम्हाला डोळ्यांनी बघून माहिती आहे, तुम्ही तुमचं ठरवलं की ते मोठं आहे की लहान आहे, पण मला प्रश्न असा विचारायचा आहे की इतके वर्ष, अज्युमिंग की right now you're twenty four twenty five adult, इतके वर्ष तुम्ही तो लिंग एकतर हातात पकडलाय किंवा डोळ्यांनी पाहिलेला आहे. आता अज्युमिंग की तुम्हाला ॲक्च्युअल संभोग करायचं, इंटरकोर्स करायचं आणि एका स्त्रीसोबत करायचंय, तर स्त्रीच्या त्या अवयवामध्ये जिथे तुम्हाला ॲक्च्युअल इंटरकोर्स का पेनिट्रेशन आपण ज्याला म्हणतो ते जेव्हा करायचंय, तर त्या भागाची अनॉटॉमी तुम्हाला किती माहीत आहे? कारण ते माहीत नसण्याचा खूप मोठा नुकसान होतो. कारण we start assuming की bigger the better. It is not about ते किती बिग आहे और ते किती स्मॉल आहे. It is always about ते किती केपेबल आहे ऑर इनकेपेबल आहे आणि त्याच्यावर आपण पुढे बोलू.
आता बेसिक स्त्रीच्या खालच्या अवयवांची म्हणजे योनीची बेसिक एनाटॉमी का वल्वा ओनरची आपण समजून घेऊ. माझ्या हातात जे तुम्हाला दिसते that is the vulva, म्हणजे जे शरीराच्या बाहेर जे फिजिकली डोळ्यांनी दिसतं त्याला आपण वल्वा म्हणतो किंवा योनी म्हणतो. आणि वजायना हा शब्द जो आपण इतका सर्रास वापरतो ती लिटरली आतली ट्यूब असते. जे काही सेन्सेशन्स असतात ते ह्या बाहेरच्या भागात असतात. वजायना या ट्यूबमध्ये जेव्हा पेनिस आत जातं तर त्याला इलास्टिसिटी असते, ते आकुंचन पाहू शकतं, कॉन्ट्रॅक्शन होतात, ते रिलॅक्स होऊ शकतं. So however big or small your penis is, महत्त्वाचं असतं की ते वजायनल ओरिफिसमधनं आत जाणं. आणि जेव्हा आत जातं ते कीप इन माइंड की जर स्त्री अशी बेडवर झोपलेली आहे, if you are thrusting up and down, तर तुमचं पेनिस डायरेक्टली असा जात आहे. Whereas actually when a lady sleeping, जर उशी खाली नसेल तर literally the vaginal tube is like this आणि तुम्ही नुसतेच आत बाहेर करत असतात. त्यामुळे तिला Pleasure हा भाग तर मिळतच नसतो. त्यामुळे तुम्ही तीन इंच आहात की पाच इंच आहात की आठ इंच आहात, doesn't matter. In what position you are doing it matters. Suppose if you have a small penis, you should be aware of it. त्या हिशोबाने तुम्ही पोझिशन्स घेऊ शकता. If you are having a bigger penis, you need to be mindful, कारण तुमच्या थ्रस्ट ॲक्टिव्हिटीनं ते डायरेक्ट सर्विक्सला, सर्विक्स म्हणजे पिशवीचं तोंड असतं, जिथं वजायना जाऊन संपतं तिथं ते सर्विक्सचं तोंड येतं आणि तिथं तुम्ही जाऊन हिट करू शकता and it will pain her. आणि हे जे मागे दिसतंय दिस is clitoris. आता ह्या क्लिटोरिसला स्टिम्युलेट करण्यासाठी मेडिकली सिद्ध झालेलं आहे की नव्वद पर्सेंट बायकांना पेनिट्रेटिव्ह ऑर्गॅझम तर मिळतच नाही, दहा टक्केच बायकांना पेनिट्रेटिव्ह ऑर्गॅझम मिळतं. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की you are having a huge अवयव, तर त्याच्याने तिला ऑर्गॅझम मिळणार नाही, because her spot is outside. त्याला स्टिम्युलेशन लागतं, त्याला पंधरा वीस मिनिटाचं स्टिम्युलेशन लागतं आणि त्याच्यासाठी पेनिस नाही लागत. की डिरेक्शन किती महत्त्वाची असते, पोझिशन किती महत्त्वाची असते. आणि yes, timing, stamina, performance matter. Medically again it is proved की काही लोक तीन मिनिटच फक्त आत राहू शकतात, तर काही मॅक्झिमम तेरा मिनिटं राहू शकतात. तर इथं मॅटर तीन मिनिटं किंवा तेरा मिनिटाचं नसलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचं एक physical health, mental health, psychological health, त्या त्या पर्टिक्युलर पोझिशनमध्ये काय चाललं ह्या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड राहतं. What you need to be aware is you know your anatomy, you know her anatomy. आणि ते जर तुम्हाला माहीतच नसेल then it becomes very painful for the lady who is receiving it. आणि तुम्ही उगीचच त्या सेल्फ डाऊटमध्ये जात असता, कारण साईज the proportion किंवा size इक्वल टू Pleasure असं नसतं. Pleasure ची परिभाषाच खूप वेगळी आहे ना. तर तुम्हाला हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही हे सगळं स्वतःच्या सुखासाठी करताय का तिच्या सुखासाठी करताय. आणि सुख देण्यासाठी आणि सुख घेण्यासाठी साईज मोठं लागत नाही, तिथं फक्त एज्युकेशन लागतं फ्रॉम राईट सोर्सेस. आणि त्यासाठीच आपण हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायला पाहिजे.
आपण एक लिंग आणि त्या अवयव म्हणून त्याची शरीर रचना किंवा त्याची अनॉटॉमी समजून घेतली, तर त्याच्यासोबतच महत्वाचं आहे understanding the physiology. Who governs all this? तर मेंदू or brain is the biggest sex organ. कारण जे काही हार्मोन्स रिलीज होतात ते वरून रिलीज होतं. आपला फोकस असतो सगळा खाली, पण मग वर काय चाललंय, पिट्युटरी ग्लँड कसा स्टिम्युलेट होत आहे, कुठले हार्मोन्स रिलीज होतात. मुलींमध्ये जसं मेनार्की येते, मुलांमध्ये तसं प्युबर्टी होतं. अठरा नंतर चोवीसचे होता, चोवीस नंतर पस्तीसचे होता. All this hormones goes on changing. जे तुम्हाला विशीत जमलं ते तिशी पाच मिनिटातच जमणार आहे का? तर नाही जमणार आहे. चाळीशीत त्याला दहा मिनिटं लागू शकतात, पन्नाशीत वीस मिनिटं लागू शकतात, साठीमध्ये प्रॉबेबली जमणार नाही आहे. So you should have the acceptance की there is hormonal involvement for the size of penis. ते नाकारून चालत नाही. दुसरं खूप महत्त्वाचं, consumption of alcohol or your daily lifestyle. तुमच्या दररोज दिनचर्यामध्ये तुम्ही काय खाता, काय पिता, ह्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या त्या अवयवाच्या परफॉर्मन्सवर होत असतो. So you need to be mindful about it. Very important, even in boys, stress factor, वाईट वाटणं हे फक्त मुलींमध्येच जास्त आहे असं गोड गैरसमज नसतो. बेड आणि बेडच्या परफॉर्मन्समध्ये मुलांमध्ये सगळ्यात जास्त परफॉर्मन्स अन्झायटी असते, स्ट्रेसमुळे असते, स्वतःच्या शरीराला घेऊन असते. मुलांना ते आजकाल सिक्स पॅक आणि बॉडी बॉडी अशी पाहिजे तशी पाहिजे, हे इतकं चालतं मेंदूमध्ये. कारण आपण जेव्हा शारीरिकरित्या नेकेड होतो आपल्या पार्टनर समोर, तर आपल्याला ही भीती असते की समोरचा आपल्याला कसा बघणार, जज करतोय का. So all the stress factors matter in in the performance of your penis. Important हे पण असतं की तुम्हाला स्वतःला तरी माहीत आहे का की काय केल्याने मला टर्न ऑफ होत आहे आणि काय केल्याने मी टर्न ऑन होतोय. आणि हे जेव्हा माहिती आपल्याला एकदा मिळते, मग ती माहिती आपण ग्रेसफुली आपल्या पार्टनरला कम्युनिकेट करू शकतो का? Because what is a turn on for you can be a turn off for a partner. So you should be aware of it and you should be able to talk about this, because all this is directly going to impact how your body reacts for it. आणि हो, अराउजल हा फॅक्टर इतका महत्त्वाचा असतो. इतके वर्ष तुम्ही प्रोबेबली मॅस्टुबेशन करत आहात किंवा प्रोबेबली पॉर्न बघत आहात, आणि मॅस्टुबेशन आणि पॉर्नचं सायंटिफिकली सांगायचं तर तुम्ही काहीतरी बघता, व्हिज्युअल स्टिम्युलेशन घेता, तुमचा अवयव तुमच्या हातात आहे. So your skin is touching your organ आणि मग ते इरेक्शन होतं आणि मग ते इजॅक्युलेशन होत आहे. आता इतक्या वर्षाची सर्किट जेव्हा तुम्ही एक ॲक्च्युअल स्त्रीसोबत, मी assuming again a penis owner doing sex with vulva owner, तुम्ही जेव्हा ॲक्च्युअल फ्लश सोबत करत आहात तर that penis goes in a no man land, कारण त्याला ती सर्किट तशीच माहीत होती. आता ती सर्किट जेव्हा बदलते, it can't happen just like this. You have to train your body. आणि मेंदू, मन आणि इमोशन्स हे इतकं सुंदर सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये की आपण जसं त्याला ट्रेन करू तसं ते ट्रेन होतं. पण हे करत असताना पाच गोष्टी लक्षात ठेवले पाहिजे. That is position, consent, communication, lubrication and condom. हे हे बाजूला ठेवून तुम्ही फक्त आणि फक्त जर तुमच्या लिंगाच्या साईजवरच फोकस ठेवणार असेल तर all this you are doing at a cost of pleasure.
आणि मला नाही वाटत शरीर सुखासाठी Pleasure सॅक्रिफाईस करून फक्त अवयवाचा साईज मोठं करायचा असा तुमचा गोल असेल. सेक्स म्हटलं की मला नेहमी ते तीन भागात बोलावं असं वाटतं, that is body, mind आणि इमोशन. बॉडी म्हटलं की आपण ॲनाटॉमी समजून घेतली, माइंड म्हटलं की मेंदू आणि फिजिओलॉजी सगळी समजून घेतली, आणि आता इमोशन जेव्हा मी म्हणते किंवा सेक्स मागची सायकॉलॉजी काय आहे, आणि हे प्रत्येकाची वेगळी असते. No two penis are similar. तसंच दोन व्यक्तींची सेक्सची परिभाषा काय आहे, बिलीफ सिस्टीम काय आहे, ही सारखी कधीच नसते. त्यामुळे तुमचं आणि तुमच्या शरीराचं काय एक केमिस्ट्री आहे, how do you identify yourself in your own body, he chemistry खूप महत्त्वाची असते. आणि तसंच त्या शरीराचं तुमच्या पार्टनरसोबतची केमिस्ट्री कशी आहे हे खूप मॅटर करत आहे. एस्पेशली इन फ्युचर जेव्हा तुम्ही एका मोनोगॅमस नात्यात असता, जिथे एकाच पार्टनरसोबत तुम्हाला दररोज सेक्स करायचा आहे किंवा repeatedly you are doing sex with the same partner. Now जे डे वनला अराउजल होतं तेच प्रॉबेबली नसणार आहे. मग अशा वेळी how are you both dealing with it, that matters. Maybe polygamous नातं असलं, जरी तुम्ही पार्टनर बदलत असाल तर you just can't assume your penis की it is going to perform each and every time. कारण लक्षात घ्या, लिंग हे कधीच खोटं बोलत नाही. Penis never lies, your body never lies. जे तुमच्या मेंदूत चालू आहे, जे तुमच्या मनात चालू आहे, जे तुमचे इमोशन आहे, जे तुमचे फिलिंग्स आणि थॉट्स आहे, ते त्या ऑर्गनमध्ये रिफ्लेक्ट होत असतात. So don't try to fake it if you are not okay with it. अजून एक महत्त्वाचं जे असतं ते आहे की हे गृहीत धरलं जातं की अब्यूज हे फक्त मुलींना होतं. सेक्शुअल अब्यूज हा मुलांचाही मोठा भाग असतो. खूप असं होऊ शकतं की लहानपणी कॉलेजमध्ये मोठं झाल्यावर बुली झालंय, सेक्शुअल अब्यूज झालाय, तर ती जी इन्फॉर्मेशन आहे किंवा ती जी मेमरी आहे, पेनाईल मेमरी आम्ही त्याला म्हणतो, पेनाईल मेमरी ही खूप स्ट्रॉंग असते. त्यामुळे कुठल्याही अब्यूजची हिस्ट्री तुमच्या केसमध्ये असेल तर you need to seek professional help and get healed. Otherwise it every time impacts you go in bed with a person. Also खूप इम्पॉर्टंट असतं की तुमच्या आयुष्यात तुम्हाला सेक्सचं इंट्रोडक्शन कसं आणि कुठे झालं. एक असतं कॉन्शियस एफर्ट घेऊन तुम्ही इंट्रोड्यूस झाला आणि एक असतं की सडन इंट्रोडक्शन आलंय आणि ते नॉन कन्सेन्शियली तुम्हाला कोणीतरी त्या त्या गोष्टीचा एक ज्ञान दिलं किंवा इन्फॉर्मेशन दिलं and your brain stored it. ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात, especially when it is about fear. हे परत गृहीत धरलं जातं की फक्त स्त्रियांनाच भीती वाटते, पुरुषांनाही भीती वाटते, especially in conditions like erectile dysfunction, premature ejaculation. ह्या कंडिशन्स आहेत, हे आजार नाही आहे आणि हे नीट माहीत पाहिजे, हे लपवलं गेलं नाही पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, जर like females who are watching this, हे लक्षात घ्या, if your partner is having erectile dysfunction or premature ejaculation, you also need to get educated. तुम्हालाही त्यांचा अवयवाचा अनॉटॉमी, फिजिओलॉजी, सायकोलॉजी समजली पाहिजे. कारण बेडमध्ये ॲक्ट चालू असताना एखाद्या वेळी नाही इरेक्शन झालं, एखाद्या वेळी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन झालं, तर तुम्ही कसे रिॲक्ट केलं, तुम्ही काय त्यांना लुक दिली किंवा काय संवाद केला, काय रिमार्क पास केलं, काय सार्कॅस्टिकली बोलून गेला न कळत, पण ते स्टोअर राहतं मेंदूमध्ये and that hundred percent affects on how you look at sex or how you feel sex or how you do sex. कारण without knowing that, just going somewhere will will not help you. कारण प्रत्येक गोष्टीचा एक तज्ज्ञ आहे. जसं मी सुरुवातीला पण म्हटलं की एक युरोलॉजिस्ट असतो, अँड्रॉलॉजिस्ट असतो, एन्ड्रो एन्डोक्रायनॉलॉजिस्ट असतो. तर कुठल्या कारणासाठी कुणाकडे जायचं हे माहीत पाहिजे. तर येस, size matters. कारण हाच प्रश्न होता ना की Does size matters? तर नक्कीच मॅटर करतं, का नाही मॅटर करणार? पण पॅरलली हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यामागचा पर्पज ऑल्सो मॅटर्स, उद्देश मॅटर करतं. कारण मेडिकल स्टोअरवर जायचं, वायग्रा खायचं, कुठून तरी काहीतरी औषधं खायची आणि मनमर्जी ते खायचं आणि मग त्याचं जे शरीरावर वाईट परिणाम होतात ते जे भोगावं लागतं ते नाही झालं पाहिजे. If you want from with a particular purpose, you need to approach a right professional. हे खूप महत्त्वाचं असतं. तुमचा त्याचा मागचा उद्देश महत्त्वाचा असतो, इंटेंट महत्त्वाचं असतं आणि ते जर क्लिअर असेल तर nothing like that, because it's your body, your mind, your emotion, your will and wish. तुमची जर कन्सेंट आहे, तुम्हाला त्याचा अवेअरनेस आहे, तुम्हाला त्याचं नीट एज्युकेशन आहे आणि तुम्हाला एखादा professional neat registered doctor or a sex coach is prescribing you something and advising you something आणि अंडर ऑब्झर्वेशन तुम्ही त्या सगळ्या प्रोसिजर्स करत आहात, तर it's most beautiful thing. आजकाल पेनाईल इम्प्लांट्स आहेत, बऱ्याच सर्जिकल इन्व्हॉल्वमेंट आहेत, मेडिकल इन्व्हॉल्वमेंट आहेत. आमच्यासारखे कोचेसकडे येऊन तुम्हाला काउन्सिलिंग आणि कोचिंग घेता येतं. पण हेच लक्षात ठेवलं पाहिजे की हे सगळं करण्यामागचे आपकी नीयत क्या है, आपका इंटेंशन क्या है. अगर इंटेंशन प्योर है, नियत साफ है, तो hundred percent you get the result what you want. आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला बरीच इन्फॉर्मेशन मिळाली असेल, बरेच गैरसमज दूर झाले असतील, तर तुम्हाला त्याच्यातलं काय आवडलं हे नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा. ह्या विषयाला घेऊन तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा मला तुम्ही मेल टाकू शकता. इंस्टाग्रामवर आम्ही छोट्या रील्स बनवतो ह्याच विषयांना घेऊन, त्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामवर पण मला फॉलो करा. आणि एखाद्याचा खूप व्यक्तिगत असा काही विषय असेल, प्रॉब्लेम असेल जो तुम्ही नाही इथं शेअर करू शकत, तर त्यासाठी तुम्ही वेबसाईट व्हिजिट करून माझ्यासोबत वन ऑन वन सेशनसुद्धा बुक करू शकता. असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट असू द्या. व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा, कारण अजून लोकांपर्यंत हे पोचलंच पाहिजे. आणि yes, thanks for watching till the end. Subscribe करायला विसरू नका. Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple.